हा गट्टा हे जे जास्त बाहेर गेलं का नाही तर कसं आहे की त्याला इकडून पंधरा सेंटीमीटर तिकडून पंधरा सेंटीमीटर अंतर पोसायला लागतं त्याला.
अहो
एक फुटाच्या पुढे जास्त लागत नाही.
या झाडापासून इकडे
शेंगायसाठी मधल्या शेंगा.
शेंग वाढायला नको का? वाढायला जास्त खाली गेलं ते उघडं पडते त्या बाजूला गेले की, म्हणून तिकडून पंधरा सेंटीमीटर ठेवायचं, इकडून पंधरा सेंटीमीटर ठेवायचं, बरोबर
हा, बरोबर, त्या बाजूला
पण इकडे जर जास्त आलं ना सर, तर ह्या शेंगा अशा इकडे बाहेर निघतात.
एक बाई. म्हणून
हो ना, मग
त्याला माती
जास्त घालायचं नाही ना बाहेर,
म्हणूनच म्हणायचं
लावायला अवघड जाते.
म्हणून जास्त बाहेर घालायचं नाही ना.
लेवल ठेवायचं.
आता लेवल ठेवायचं ना, सेंटर ठेवायचं. आता हे काय, हे जे आहे का नाही हे ठीक आहे, काय अडचण नाही इथं. पण काय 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 ठिकाणी बाहेर गेलेत ना बाहेर.
आता नियमाने समजा साहेब
ते आहे सर.
आता इथं काय इथला मेलाय का काय झालंय बघायला पाहिजे तो. हा इथला गेला निघून गेलाय, निघून गेलाय.
इथला गेलाच नाही बघा. हा.
ते बरं आहे.
हे बघा याच्यामध्ये काय थोडी डिफिशियन्सी आहे याच्यामध्ये, काय हे का हे बघा
पान म्हणजे एकदम हिरवं नाही असं, म्हणजे
जे हेल्दी पान पाहिजे का नाही ह्याच्यामध्ये हे जे डिफिशियन्सी आहे याच्यामध्ये फेरस याच्यामध्ये.
ते
हा
सुकले
हां
हे पानं काय
मायक्रोन्यूट्रन.
हां मायक्रोची फवारणी आपण घेतली का नाही याच्यामध्ये?
सर असे वाले हे पान
कॉम्बी मागे मायक्रो घ्या, एक फवारणी घ्यायची याच्यामध्ये.
काय सर असे पानं काय काय वाले
कुठं ते खाल्लेलं आहे ना. हे जे हा जो प्रकार आहे का नाही जमिनी नाही, हे जे काही ठिकाणी का नाही काही ठिकाणी अन्नद्रव्याचं प्रमाण हे विस्कळीत झालेलं आहे, त्याच्यामुळे हे इथं दिसते, एवढं दिसते, काही ठिकाणी नसणार आहे.
ते पान आळी नाही
ही जी पानं आहेत का ही आहे हा ही नाही कीटकनाशक आहे याची, ह्याच्यामध्ये मायक्रो घातला पाहिजे,
त्याच्यावर क्लोरोचिन बायोस्टीन फॉलो करू कीटकनाशक.
मायक्रो तुमचाच आहे
मायक्रोन्यूट्रन.
मायक्रो मायक्रोची फवारणी.
ना प्लॉट?
हा
हम्म.
काय पण
घ्या पुढं ते आहे का हा तो आहे का करा ते ते हेच आहे.
हम्म.
हे बघा हे दिसतंय का स्पॉट आहेत का ते स्पॉट, त्याच्यामुळं आपल्याला कीटकनाशकाची फवारणी आपल्या बावीसटीची फवारणी ताबडतोब घ्या,
हो,
नाही सर, हे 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 कशासाठी आहे समजा हे
तो डिफिशियन्सी आहे त्याच्यामध्ये.
मायक्रोन्यूट्रन.
हां मायक्रो
नाही, हे म्हणताय तो, हे जे साईडचं झालं ते म्हणताय
हेच हे हे कसं होतंय, त्याची ताकद कमी झाली की नाही ते वाळत जाते बाजून.
त्याच्यामुळे. सर आता नवीन ज्या हळदी उगवल्यात ना
अन्नद्रव्य कमी पडलं त्याला,
हां
आता आमच्याकडे बघा, नवीन पानं सुद्धा असे तसे निघालेत, नवीन पानं.
हा हे असं व्हायला बऱ्याच ठिकाणी.
मग त्या जमिनीमधला समतोल बिघडलाय.
अच्छा,
माती टेस्ट केली तर तुमच्या लक्षात येईल, मायक्रो ते टेस्ट केली तुमच्या लक्षात येईल. नसेल टेस्ट करायचे पण आम्ही सांगतोय ते औषध फवारून घ्या. सूक्ष्म अन्नद्रव्य जे आहेत का नाही त्या जमिनीमध्ये आपल्याला नत स्कोर पलाश गंधक आहे,
मागवलं
हो.
याच्याशिवाय जे असं अन्नद्रव्य आहेत बाकीचे त्याच्यामध्ये समतोल बिघडलाय, त्याच्यामुळे ते तसं होतं. थोडं कमी पडलं का नाही तसं होतंय ते. तसा बरा आहे प्लॉट.
मिरची वगैरे लावायची का नाही सर?
हे बघा ह्याच्यामध्ये थोडंसं हे दिसतंय का आहे डिफिशियन्सी आहे सर.
मिरची लावायला चालेल ना एखादी वेळी?
हा
मिरची
लक्ष राहू द्या,
आता कसं होतं, मिरची लावल्या का तुम्ही?
हो नाही लावली.
मिरची लावली
किती अंतरा लावल्या?
बरंच अंतर आहे.
हे अंदाजे वीस फुटा कुठं पंधरा फुटा.
आम्ही काय म्हणतो माहिती आहे का, ह्याच्यामध्ये आंतरपीक घेताना का नाही हे सगळ्या दु बाजू दु बाजू हे सगळी बाजू इथं ह्या सगळ्या बाजूवरती आपल्याला पाटाचं पाणी असेल शक्य ह्यात सोडणं तुम्हाला
हम्म.
हम्म.
पाटाचं पाणी सोडलं असेल तर काय जास्त पाणी लागत नाही हो. ही मिरची लावल्या का नाही, ही आम्ही इथं लावायला सांगतोय.
अच्छा, मध्ये नाही लावायचे, एकच बाजूला.
एकच बाजू एकच बाजू लावायची, एकच बाजूला किमान एक मीटर अंतर ठेवायचं आहे. एक बाजू लावायची, खाली लावायचं. आणि ज्यावेळा पाण्याची गरज बसते का नाही तेव्हा पाटानं पाणी सोडून द्यायचं. हे टिप हलवायचं नाही, हलवायचं नाही. इथं लावायचं, एक मीटर अंतर ठेवायचं, ह्याचा जास्त परिणाम तिथं होत नाही. आणि एकच बाजू लावायची.
सर, याची आता ही उंची जास्ती झाली की उंची एवढीच पाहिजे?
कशाची नाही, बरोबर आहे, चांगले आहे, बरोबर आहे.
बेडची एवढी पाहिजे का?
नाही, एवढीच पाहिजे, एवढी पाहिजेच. फक्त ही मिरची इथं नाही लावायची, आलं लक्षात?
हम्म.
इथं लावायची, झाडाला वाढीला जागाही मिळते आणि त्याचा हळदी परिणाम होत नाही.
हम्म.
मिरची पुन्हा लय वाढती, दसकी वाढती.
हम्म.
बघा, जेवढी वाढेल का नाही त्याचं उत्पन्न मिळणार आहे आपल्याला तसं.
हो हा.
ते झालं.
नाही पण हे हळदीचं हे करते नुकसान.
याचा याचा ह्याचा कंदावर परिणाम इथं होतो.
सर, हे जे अंतर तुम्ही आता एक फूट बोलले ना,
हम्म, ते एक एक झाड घे का
हां, एक पाहिजे आहे, दोन कंदामधलं अंतर एक फूट पाहिजे आहे.
हे अंतर एक फूट ठेवायला पाहिजे
आणि हे दोन झाडामधलं
इथं जवळ आहे बघा ते.
एक फुटच वाढ.
असं पण एकच फूट पाहिजे का?
नाही आमच्याकडे.
हा, एक बाय एक, हो, एक बाय एक पाहिजे आहे.
असं पण एकच.
रामबाग.
बरोबर आहे.
याच्यामध्ये कीटकनाशक घ्या, बुरशीनाशक घ्या आणि मायक्रो.
हम्म.
कीटकनाशक आणि बुरशीनाशक एकत्र फवारणी करायची. मायक्रो त्यात घालायचं नाही,
कीटकनाशक
नाही,
सगळे एकत्र घालायचं नाही.
अलग अलग घ्यायचे.
किती वेळ पुरुष?
कीटकनाशक कोणतं घ्यावं आता याच्यात?
कीटकनाशक बुरशीनाशक घ्या, क्लोरो चालतंय
साधं घ्यायचं का?
क्लोरो.
आणि कार्बोडायझिम चालतंय. हां,
क्लोरो वीस टक्के, पन्नास टक्के,
क्लोरो पंचवीस टक्के आहे, पंचवीस घ्या, काय अडचण नाही.
पंचवीस टक्के, बरोबर.